हाय फ्रेंड्स, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी फ्लिपकार्टच्या सेलमधून 25,000ची शॉपिंग केलेली आहे. त्यातले काही प्रोडक्ट्स मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते आणि काही प्रोडक्ट्स आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी माझा पहिला पार्सल ओपन केलेला आहे. पहा, यामध्ये कुर्ता आलेला आहे मला. हा कुर्ता मी माझ्यासाठी ऑर्डर केला होता. हा प्युअर कॉटन कुर्ता आहे. मला 365 रुपयाला हा कुर्ता मिळालेला आहे. फ्रेंड्स, मी इथे दुसरा पार्सल ओपन करत आहे. यामध्ये पण मला कुर्ताच आलेला आहे. पहा, हा पर्पल कलरचा कुर्ता आहे, प्युअर कॉटनचा आहे. माझ्यासाठीच मी ऑर्डर केलेला आहे आणि याची प्राईज आहे 319 रुपये. आणि हा बिलकुल ट्रान्सपरंट नाही आहे, मी हात घालून चेकसुद्धा केलेला आहे. पहा, मला हा कुर्ता खूप आवडलेला आहे, मी ठेवणार आहे. त्यानंतर मी आता तिसरा पार्सल ओपन करत आहे. चला पाहूया यामध्ये काय आलेलं आहे. या पार्सलमध्ये मला ट्रॅक पॅन्ट आलेली आहे. ही ट्रॅक पॅन्ट मी माझ्यासाठी ऑर्डर केलेली आहे. मला अशा प्रकारच्या ट्रॅक पॅन्ट फार आवडतात, कारण तुम्ही या ट्रॅक पॅन्टला बघू शकता, ह्याच्या बाजूला दोन खिसे आहेत. ते खिसे मला फार आवडतात. जेव्हा मी गाडी घेऊन जाते तेव्हा मला त्या खिशांमध्ये मोबाईल आणि पैसे ठेवता येतात. त्यामुळे मला अशा टाईपच्या ट्रॅक पॅन्ट्स फार आवडतात. मी ह्या रेग्युलर घालते. चला पाहूया नेक्स्ट बॉक्समध्ये काय आलेलं आहे. हा बॉक्स छोटासा आहे पण याच्यामध्ये खूप महागडी वस्तू आहे. याच्यामध्ये आहे घड्याळ. हा घड्याळ आहे 3299 रुपयाचा, बोट या कंपनीचा आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते की घड्याळ कसा आलेला आहे. पहा, ब्लॅक कलरचा हा घड्याळ आहे. स्मार्ट वॉच आहे हा, मेनसाठी आहे. पहा किती छान आलेला आहे. हा वॉच मला खूप खूप आवडलेला आहे. आता बघूया नेक्स्ट पार्सलमध्ये काय आलेलं आहे. नेक्स्ट बॉक्स ओपन करूया. या बॉक्समध्ये आहे ही रॅक आहे डबे ठेवण्याची. मी ओट्यावर डबे ठेवण्यासाठी हिला ऑर्डर केलेली आहे आणि ही 200 रुपयाची आहे. एवढी काही महाग नाही आहे पण छान आहे. चला आता नेक्स्ट बॉक्स ओपन करूया. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर फ्रेंड्स, या बॉक्समध्ये आहेत छोटे छोटे डबे आहेत मसाल्याचे. मी मसाले ठेवण्यासाठी याला ऑर्डर केलेला आहे आणि यामध्ये 4 असे ड्रॉवर आहेत आणि 4 ड्रॉवरमध्ये 4 चमचे दिलेले आहेत आणि याचा कलर पण खूप छान आहे. मला हा डबा खरंच आवडलेला आहे आणि याची प्राईज आहे 185 रुपये. चला आता नेक्स्ट बॉक्स ओपन करूया. या बॉक्समध्ये आलेला आहे, यामध्ये डबा आलेला आहे. जेवण वगैरे नेण्यासाठी मी डबा ऑर्डर केला होता, तो आलेला आहे. हा डबा मी 368 रुपयाला ऑर्डर केलेला आहे, पण 368च्या मानाने हा खूप छोटा आहे. पहा किती छोटी साईज आहे याची आणि किंमत आहे 368 रुपये. तर हा काय मला इतका आवडला नाही. डब्याची क्वालिटी खूप छान आहे पण प्राईसच्या मानाने मला इतका काय हा आवडलेला नाही आहे, पण क्वालिटी खूप छान आहे डब्याची. तर चला नेक्स्ट पार्सल ओपन करूया.
या बॉक्समध्ये आलेले आहे शूज. हे लेडीज शूज आहेत आणि ह्यांची प्राईज आहे 559 रुपये. आणि खरंच खूप चांगल्या क्वालिटीचे शूज आहेत. जसे फोटोमध्ये दिसत होते तसे सेम टू सेम आलेले आहेत. आता नेक्स्ट पार्सल ओपन करूया, पाहूया यामध्ये काय आलेलं आहे. फ्रेंड्स, यामध्ये पण शूजच आलेले आहेत, मला बॉक्स बघून असं वाटतंय. यामध्ये सँडल आलेली आहे. ही सँडल मी माझ्यासाठी ऑर्डर केलेली आहे. ही मला 197 रुपयामध्ये मिळालेली आहे आणि खरंच 197च्या मानाने ही सँडल खूप छान आहे. चला नेक्स्ट पार्सल ओपन करूया. या पार्सलमध्ये मला दोन बेडशीट्स आलेले आहेत. पहा, तसा मला यांचा रंग एवढा काही खास आवडलेला नाही आहे, पण या प्युअर कॉटन आहेत, म्हणजे क्वालिटी खूप छान आहे, पण रंग मला एकदम इतका असा अट्रॅक्टिव्ह नाही वाटत आहे, पण छान आहे बेडशीट, तशी ओके आहे. आणि ह्याचे कवर पण आहेत, दोन कवर आलेले आहेत बेडशीट्सला. पहा, दोन पिलो कवर आलेले आहेत. तशी ही जसा फोटो दिसतोय तशीच आहे, पण तरीही मला काय इतका कलर काय इतका अट्रॅक्टिव्ह नाही वाटलाय. या पार्सलमधून मला कुर्ता आलेला आहे. पहा, पिंक कलरचा कुर्ता आहे, प्युअर कॉटन आहे आणि मला हा 324 रुपयामध्ये मिळालेला आहे. खूप सुंदर आहे, जसा फोटोमध्ये दाखवला होता सेम टू सेम तसाच आलेला आहे. खूप छान कुर्ता मला मिळालेला आहे. आता पाहूया या पार्सलमध्ये काय आलेलं आहे. या पार्सलमध्ये मला दोन बेडशीट्स आलेले आहेत. या बेडशीट प्युअर कॉटनच्या आहेत. मी डबल बेडसाठी ऑर्डर केल्या होत्या. एका बेडशीटची प्राईज आहे 244 रुपये. आता मी तुम्हाला एक बेडशीट ओपन करून दाखवते. पहा, बेडशीट किती छान आहे. यासोबत दोन पिलो कव्हरसुद्धा आलेले आहेत. पहा, हिची डिझाईन किती मस्त आहे. जशी फोटोमध्ये दाखवली होती तशी सेम टू सेम याची डिझाईन आहे. पहा किती सुंदर आहे ही बेडशीट, मला फार आवडली आहे. दुसरी बेडशीट अशी सेम टू सेमच आहे. चला आता नेक्स्ट पार्सल ओपन करूया. मला नेक्स्ट पार्सलमध्ये आलेला आहे ट्रॅक पॅन्ट. ही ब्लॅक कलरची ट्रॅक पॅन्ट आहे. मी मगाशी तुम्हाला जी ट्रॅक पॅन्ट दाखवली ना तशी सेम टू सेमच आहे. मला या स्टाईलच्या ट्रॅक पॅन्ट फारच आवडतात. पहा, मस्त आलेली आहे, जशी फोटोमध्ये दिसते ना तशी सेम टू सेम आलेली आहे. आणि हिची प्राईज आहे 362 रुपये. आता चला नेक्स्ट पार्सल ओपन करूया. या बॉक्समध्ये मला आलेले आहेत डबे, टपरवेअरचे डबे आलेले आहेत. हे मी अशी कडधान्य वगैरे ठेवायला मागवलेले आहेत. टपरवेअरची जी क्वालिटी असते ती खूप छान असते, पण हे डबे इतके फिट बसले होते ना की मी खूप जोर लावून पण ते निघत नव्हते. खूप मेहनत घ्यावी लागली मला एक डबा काढण्यासाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी. पहा मी किती जोर लावत आहे आणि खूप सारा जोर लावल्यानंतर हा डबा निघालेला आहे. त्याला मी आता तुम्हाला झाकण लावून दाखवते. खूप छान क्वालिटीचा हा डबा आहे. टपरवेअरची ॲक्च्युली क्वालिटीज खूप छान असते. आणि हे 6 डबे मला 557 रुपयामध्ये मिळालेले आहेत. चला पाहूया या बॉक्समध्ये काय आलेलं आहे.
फ्रेंड्स, या बॉक्समध्ये अजून एक बॉक्स आहे आणि जो प्रोडक्ट आहे मला वाटतं या छोट्या बॉक्समध्ये दिलेला आहे. आता हा छोटा बॉक्स मी ओपन करते. चला पाहूया या बॉक्समध्ये काय आहे. या बॉक्समध्ये मला फर्स्ट एड बॉक्स दिसतोय. हा फर्स्ट एड बॉक्स मी मेडिसिन ठेवण्यासाठी मागवला होता. पहा, जसा फोटोमध्ये दिसतोय सेम टू सेम आलेला आहे आणि याची प्राईज आहे 237 रुपये. हा मी औषधं ठेवण्यासाठी मागवलेला आहे आणि खरंच खूप छान बॉक्स आलेला आहे. फ्रेंड्स, इथे मला 4 बेडशीट्स आलेले आहेत, 2 ब्ल्यू कलरच्या आणि 2 ग्रीन कलरच्या. ही ग्रीन कलरची जी बेडशीट आहे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवली होती, पण इथे आता काही न्यू व्ह्युअर्स आले असतील, मी त्यांच्यासाठी ही बेडशीट पुन्हा ओपन करून दाखवते. ही बेडशीट कॉटनची आहे, प्युअर कॉटनची, डबल बेडसाठी मी ऑर्डर केलेली आहे. प्राईज आहे 230 रुपये आणि सेम टू सेम फोटोसारखीच मला रिसीव्ह झालेली आहे. यासोबत मला 2 पिलो कवर आलेले आहेत आणि खरंच हिची डिझाईन खूप छान आहे. आणि जी दुसरी बेडशीट आहे सेम टू सेम अशीच आहे. आता मी तुम्हाला ब्ल्यू कलरची बेडशीट ओपन करून दाखवते. ही ब्ल्यू कलरची बेडशीटसुद्धा कॉटनची आहे, प्युअर कॉटनची आहे. मी डबल बेडसाठीच ऑर्डर केलेली आहे, पण हिची प्राईज आहे ती 251 रुपये आहे. जशी फोटोमध्ये दिसते तशीच्या तशी डिझाईन मला रिसीव्ह झालेली आहे सेम टू सेम. आणि ही बेडशीट मला फार आवडलेली आहे. यासोबत 2 पिलो कवरसुद्धा आलेले आहेत. तसेच जी दुसरी बेडशीट आहे ती सेम टू सेम याच बेडशीटसारखी आहे. आता आपण नेक्स्ट पार्सल ओपन करूया. फ्रेंड्स, हा या व्हिडिओचा शेवटचा पार्सल आहे. हा शेवटचा बॉक्स मी अनबॉक्स करत आहे, पण अजून खूप सारे प्रोडक्ट्स बाकी आहेत, ते मी तुम्हाला पार्ट 3मध्ये नक्की दाखवीन. माझा पार्ट 3 नक्की पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला पाहूया या बॉक्समध्ये काय आलंय. या बॉक्समध्ये ही कढई आलेली आहे. ही स्टीलची कढई आहे आणि ही मला मिळालेली आहे 561 रुपयामध्ये आणि खरंच खूप वजन आहे ही कढई आणि 561च्या मानाने मला खरंच खूप छान प्रोडक्ट मिळालेला आहे. तर फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहण्यासाठी thank you, bye.